प्रभाग क्रमांक पाचचे अपक्ष उमेदवार राहील मुल्ला यांनी हजरत मिरासाहेब दर्ग्यात दर्शन घेऊन फोडला प्रचाराचा नारळ. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाचचे अपक्ष उमेदवार राहील मुल्ला यांनी आपल्या निवडणूक प्रचाराची अधिकृत सुरुवात केली. मिरजेतील श्रद्धास्थान असलेल्या हजरत मीरासाहेब दर्गा येथे नारळ फोडून आणि दुवा मागत त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मतदारांशी थेट संवाद साधत राहील मुल्ला यांनी प्रभागातील मूलभूत प्रश्न, नागरी सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा आणि युवकांसाठी रोजगाराच्या संधी यावर लक्ष देण्याचे आश्वासन दिले. प्रभागाचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि सर्व समाज घटकांना सोबत घेऊन काम करणे हेच माझे उद्दिष्ट आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. प्रचाराच्या सुरुवातीला परिसरात सकारात्मक वातावरण पाहायला मिळाले असून आगामी काळात घराघरात जाऊन जनतेशी संवाद साधण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले.